जुना प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पाथरी तलावाच्या पाण्याच्या बाबतीत अतिशय गैरकारभार चालू आहे पहिल्यापासून आणि ऊसाची एक लॉबी झाली. ऊसवाल्यांनाच फक्त तलाव आहे आणि बाकीच्याचा काही संबंध नाही. वास्तविक दप्तरी रेकॉर्डवरती हा तलाव आठमाही तलाव आहे. इथं उन्हाळ्यामध्ये काहीही पाणी सोडण्याची तरतूद नाही, काही संबंध नाही. परंतु नेमकं रबीलाच पाणी मिळत नाही आणि उन्हाळ्यात मध्ये पाणी पाणी सुटतं. याच्याबद्दल जरा थोडीशी काळजी इथून पुढे घ्या. त्याच्यानंतर जरी लोक तसे काही उठाव करत नसेल, कुणी नाराज होत नसेल, तुमची नव्याण्णव कामं चांगली आहेत आणि एखाद्या कामामध्ये तुम्हाला कुणी आम्ही काही कोणी फारसा दोष देणार नाही, परंतु त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल. त्यासाठी मी मागे एकदा वीस वर्षाची पंचवीस वर्षापूर्वी चांगला सावध होतो. त्या काळात एक योजना सरकारकडे सुद्धा पाठवली होती, त्याचा काही पाठपुरावा करणं झालं नाही आणि त्याची पूर्तता झाली नाही. हे जे पाटाने पाणी जाते, पाटाने पाणी जाण्याच्या ऐवजी बंद पाईपलाईन मधून सुद्धा हे पाणी तलावाचं संपूर्ण जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्राला करता येते. बाय ग्रॅव्हिटी तलाव आहे, तिथं पंपिंग सुद्धा लागत नाही. बाय ग्रॅव्हिटी म्हणजे आपोआप ते कॉक सोडला की सगळ्या ह्याच्यात पाणी जाते. त्याला मीटर बसवा. पाण्याचा थेंब थेंब अतिशय महत्वाचा आहे. असा काळ आलाय, पाणी आहे तर जीवन आहे. अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे त्या पाण्याकडे एवढा मोठा तलाव डोक्यावर शंभर वर्षापासून आपल्या इथं आहे, परंतु त्याचा उपभोग ज्याला म्हणतो तो सर्वसामान्य माणसाला, आणि मी सुद्धा त्यातलाच आहे, कुणालाही कुणालाही काहीही उपयोग उपभोग घेता येत नाही. त्याच्यामध्ये जर लक्ष घातलं तर ह्या बाकीच्या कामापेक्षा सुद्धा एक नंबरचं काम म्हणजे मी इतका म्हातारा झालो तरी पांडे चौकात येऊन डोक्यावर घेऊन नाचेन, फक्त त्या कामाचे तुम्ही व्यवस्था करा. तलावाच्या बाबतीत ते बाय ग्रॅव्हिटी येते, त्याचं प्रपोजल पाठवलं त्यावेळी जे कोणी कारभारी होते त्या कारभारीच्या काळात ते केलं, कोणी लक्ष घातलं नाही, त्यांना काही ती किंमत वाटत नाही, त्यांना काही महत्व वाटत नाही. तुम्ही लहान लहान गोष्टीमध्ये लक्ष घालता आणि ही तर फार मोठी गोष्ट आहे. ह्या मोठ्या गोष्टीमध्ये आतापर्यंत जे काही बोललो ह्याच्यामध्ये थोडंसं अजून एखादं वजा करा, पण तुम्ही त्या कामामध्ये जास्त लक्ष घातला. त्याचं प्रपोजल काय आहे ते मी पाहिजे तर सगळं करून तुम्हाला तिथं आणून सगळं देतो, काय करता येतं ते सगळं व्यवस्थित आहे.
पाथरीतली जी तुमची इच्छा आहे बाप्पा शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल. पाथरी बरोबर जेवढे तळे आहेत आपली बार्शीतली सगळ्याच तळ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला भविष्य काळामध्ये हा निर्णय घेतल्याशिवाय आपण जीवनच जगू शकत नाही. तुमची जे मार्गदर्शन लाभलं शंभर टक्के आम्हाला आणखीन प्रेरणा देणार लाभलं असं या ठिकाणी मी सांगायला काही हरकत नाही.